अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला आहे बघा मैत्रिणींना, तुम्हाला सांगेल की आपला shravan महिना चालू झालेला आहे आणि shravan महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं parayan आपण करणार आहोत. तर बऱ्याच महिलांना बघा वेळ नसतो, तर आपल्याला एक दिवसीय शिवलीलामृत पारायण करू शकतो का? तर हा जो प्रश्न जो असतो हा प्रश्न सगळ्यांना असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. एक दिवसीय शिवलीलामृत पारायण करत असताना त्याला कुठले नियम असतात, कशा पद्धतीने आपण करावं किंवा आपण parayan करत असताना कशा पद्धतीने एका बैठकीत करावं की दोन बैठकीत करावं, त्याचं उद्यापन कसं करावं, त्याला नियमावली जी असते जेवणाची वगैरे ते कोणते लागतात, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि या पद्धतीने आपल्या घरात parayan करा. तुम्हाला वेळ नसेल बघा, शिवलीलामृत हे parayan तीन दिवसीय केलं जातं, सात दिवसीय सुद्धा केलं जातं. जर वेळ साध्य होत नसेल तर बघा पंधरा अध्याय असतात तर पंधरा दिवसांचं सुद्धा करतात कोणी कोणी. ज्याला जसा वेळ साध्य होतो त्या पद्धतीने आपण करू शकतो. अगदी तुम्ही बघा एका ह्या shravan महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये तुम्ही तीन parayan सात parayan करू शकतात. जेवढे जमले तेवढी जास्तीत जास्त प्रमाणात करायचा प्रयत्न करा. जो या ग्रंथाचं parayan करतो तो भाग्यशाली असतो असं मी तुम्हाला सांगेल. भगवान शिवांची खूप सुंदर अशी सेवा आहे आणि ती आपल्या घरात व्हायला पाहिजे. एक तरी parayan करा असं मी तुम्हाला सांगेल. म्हणून आपल्याला बघा कोणत्याही दिवशी केलं तरीही चालेल, तसं काही नाही की सोमवारीच करावं, पण तुम्हाला शक्य झालं नाही जमलं महिनाभर तर निदान चार सोमवार करा, नाही चार सोमवार जमले तर एक सोमवार तरी करा. शिवलीलामृत या ग्रंथाचं parayan एक तरी करा, एक दिवस घ्या, कुठलाही घ्या तरीही चालेल, त्या दिवशी तुम्ही करू शकतात. आता हे parayan करत असताना सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल बघा, तुमचा ग्रंथ असणं खूप आवश्यक असतो, स्वतःचा ग्रंथ आपला असावा. त्याला पाठ मांडणी वगैरे करायची का ताई? तर बघा तुम्हाला करायची असेल मांडणी तर करा, नाही केली तरी देखील चालेल. आपल्या देवघरासमोर बसून आपण हा ग्रंथाचं parayan करू शकतो. दुसरं म्हणजे आपण जी पारायणाची पूजा जी पूजा मांडणार आहोत, parayan parayan तर आपण करणार आहोत, पण जी पूजा करत असतो, महादेवाची जी पूजा करणार आहोत, रुद्राभिषेक असू द्या किंवा साधा अभिषेक असू द्या, जी काही आपण शिवामूठ वाहणार आहोत, अशा गोष्टी करणार आहोत, तो पाठ आपला राहणार आहे. तिथे बसून त्याच्या समोर बसून केलं तरी देखील चालेल किंवा देवघरासमोर बसा तरीही चालेल. या पद्धतीने करा. आता जसं तुम्हाला सांगितलं, आसन आपलं हवं, ग्रंथ आपला हवा. तुम्हाला वस्त्र असतील बघा सफेद कलरचे तुमच्या जवळ, तर सफेद वस्त्र परिधान करा, नसतील तर काही हरकत नाही, फिकट कलरचे कुठलेही तुम्ही वस्त्र परिधान केले तरी देखील चालेल. या पद्धतीने करा. फक्त काळं वस्त्र परिधान करू नका, निळं काळं जे असतं ते या पद्धतीने करा.
दुसरं म्हणजे ब्रह्मचर्य त्या दिवशी आपल्याला पालन करायची आहे. ज्या दिवशी आपण parayan करणार आहोत एक दिवसीय, त्या दिवशी कांदा लसूण हा आपल्या जेवणामध्ये यायला नको, हा वर्ज्य करायचा आहे. आता बऱ्याच महिला बोलतील की ताई जेवण करून मी parayan करू शकते का? त्या दिवशी व्रत केला तरीही चालेल, नाहीच तुम्हाला जेवण आहार थोडा घ्या, कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण थोडं तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. म्हणजे उपवासच करावा असा काही नियम नाहीये, फक्त कांदा लसूण वर्ज्य आपल्याला करायचा आहे त्या दिवशी. त्यानंतर तुम्हाला सांगितलं परान्न वर्ज्य करायचं आहे त्या दिवसाला, परान्न घ्यायचं नाही ज्या दिवशी तुम्ही parayan करणार आहेत त्या दिवशी. आणि दुसरं म्हणजे आपल्याला कुणाची निंदा नालस्ती, वाईट कुणाला बोलायचं नाही, वाईट चिंतायचं नाही. त्या दिवस फक्त भगवान शिवांना आपल्याला स्मरण करायचं एक दिवस, ठीक आहे. या पद्धतीने तो दिवस आपल्याला व्यतीत करायचा आहे. आता जो ग्रंथ असेल त्याचं parayan करत असताना सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, सकाळी आपण देवपूजा केली, आता वेळ कोणती असावी, पारायणाची वेळ जी असते ब्रह्ममुहूर्तावर केलं तर अतिउत्तम सकाळी, किंवा म्हणजे सुरुवात त्या त्या वेळेपासून करायची, नंतर आपला दिवस उगवतोच मग. आणि नाही सकाळी जमलं तर संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो तेव्हा आपण केलं तर तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही दोन वेळा खूप अतिउत्तम असतात त्यावेळी करू शकता, ठीक आहे. आता तुमचे लहान मुलं असतील, काही प्रॉब्लेम असेल की मला सकाळ संध्याकाळ जमणार नाही ताई दुपारी, तर मग शक्य झालं तर दुपारी करा, कारण या गोष्टींना नाईलाज असतो. आपल्याला सेवा करायची आहे, आपला भाव आहे की मला ही सेवा करायचीच आहे, तर शेवटी मग आपल्याला असं ऍडजस्ट करून संसार करून आपल्याला परमार्थ करायचा आहे, तर तुम्ही दुपारी करू शकतात. पण मी वेळ जी असते ते मी शिवांची जी आराधना किंवा जे काही आपण पूजा करत असतो थोडीफार, ती सकाळी ब्रह्ममुहूर्तात म्हणजे आठच्या आधी आपली सुरुवात होऊन जायला पाहिजे, किंवा मग संध्याकाळी प्रदोषकाळी खूप अत्युत्तम ठरते. आता त्यानंतर मी तुम्हाला सांगेल, या ग्रंथाचं parayan करत असताना आपण देवपूजा केली सकाळी, त्यानंतर संकल्प करावा. संकल्पमध्ये बघा आपण त्या दिवसाचंच बोलावं असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला जर असेच दोन तीन parayan अजून करायचे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही बोला. तुमचं काही काम अडलेलं असेल त्या पद्धतीने तुम्ही सांगू शकता तिथे भगवान शिवांना. नाहीच काही, तुम्ही फक्त श्रद्धा आणि भक्तीने तुम्हाला एक parayan आपल्या घरात व्हायला पाहिजे म्हणून करत आहे, तर त्या दिवसाचंच तुम्ही म्हणावं, माझ्या कुटुंबाला सुखी ठेव, समाधानी ठेव, हे आपण बोलू शकतो. आणि आपण सकाळी संकल्प करावा. संकल्पामध्ये एक दिवशी मी हे parayan तुमच्या चरणी अर्पण करत आहे असं सांगावं भगवान शिवांना. अशा पद्धतीने आपण संकल्प केल्यानंतर आपण ग्रंथाचं वाचन करू शकतो. आता ग्रंथ वाचन करत असताना तुम्हाला सांगेल, ह्या ग्रंथामध्ये पंधरा अध्याय आहेत, बरोबर. पंधरावा जो अध्याय आहे त्यामध्ये सार दिलेला आहे ग्रंथाचा, आणि चौदा अध्यायामध्ये पूर्ण शिवांची स्तुती लीला दिलेली आहे, जे काही आहेत कथा दिलेल्या आहेत. तर हे पंधरा अध्यायी जे शिवलीलामृत जो ग्रंथ आहे या ग्रंथाची सर्वप्रथम आपल्याला पूजा करायची. आता संकल्प आपण केला तर ग्रंथाची पूजा करावी, नमस्कार करावा, भगवान शिवांना आराधना करावी की माझ्याकडून ही सेवा करून घ्या, दीप प्रज्वलित करावा, अगरबत्ती धूप दीप लावावा आणि आपण वाचनाला सुरुवात करावी. वाचन सुरू कर सुरुवात केल्यानंतर तुम्हाला सांगेन एका बैठकीमध्ये तुम्हाला हे वाचन पूर्ण करायचे आहे. आता हे वाचन करण्यासाठी तुम्हाला जवळजवळ बघा कुणाला वाचनाच्या स्पीडवर असं नेहमी करणारे जे असतात त्यांना सहा तास लागू शकतात, साडेपाच सहा तास. जे कधीतरी वाचन करतात त्यांना सात तास सुद्धा लागू शकतात. तर मी तुम्हाला सांगेल एका बैठकीतच तुम्हाला वाचन करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई मी ब्रह्ममुहूर्तावर सुरुवात केली, अर्ध सात अध्याय सकाळी वाचले किंवा दहा सकाळी केले, नंतर बाकी करू का? तर नाही, या पद्धतीने चालत नाही. असं तुमच्याकडून होईल तरच तुम्ही एक दिवसीय parayan करा, अन्यथा करू नका. तुमच्याकडून एवढा वेळ बसता येईल तुम्हाला एका जागी तरच करा. फोन चालणार नाही, कोणाशी बोलायचं नाही, उठायचं नाही जागेवरून. या पद्धतीने तुम्हाला हे parayan करायचंय. खाली बसायला त्रास होत असेल, बसता येत नसेल तर तुम्ही टेबल खुर्ची जी असेल ते घ्या, पायाखाली आसन घ्यावं जरी खुर्चीवर बसले तुम्ही तर. आणि देवांजवळ देव जिथे असतात आपले तिथे आपण दिवा प्रज्वलित करावा, धूप दीप दाखवावी आणि त्यानंतर आपण जवळच टेबल खुर्ची असेल तिथे आपण हे parayan करू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही parayan वाचन करू शकतात. पण मात्र दोन वेळमध्ये दोन वेळा नाही करू शकत, अर्धे अर्धे अध्याय नाही करायचे, संपूर्ण एका बैठकीतच तुम्हाला वाचन पूर्ण करायचं आहे. हा एक नियम असतो, तर हा नक्कीच आपल्याला पालन करायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने करायचं आहे. हे parayan आपण सकाळी करा किंवा केव्हाही दिवसभरात करा. त्यानंतर आपलं वाचन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला बघा आरती घ्यायची आहे. आता आरती घेत असताना बघा आधी गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे, नंतर महादेवांची आरती घ्यायची आहे. आता आरती महादेवांची कोणती घ्यावी, जी आपली नेहमीची असते, लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, ही जरी घेतली तरीही चालेल. ही आरती महादेवांची आपण आरती घ्यायची आहे. आरती घेतल्यानंतर नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवावा, नैवेद्य हा सफेद पदार्थ जे असतात त्यांचा तुम्ही दाखवू शकतात. तुम्ही उपवास जो असतो त्या दिवशी जो, जो उपवास करणार आहेत किंवा जे काही जेवण तुम्ही बनवणार आहेत त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात, काही हरकत नाही. जे तुम्ही खाणार आहेत बिना कांदा लसूणचा तो दाखवावा तरी चालेल. किंवा मग पेढे असतात, जर तुम्ही सोमवारी केला तुमचा उपवास राहणार आहे तर पेढ्यांचा नैवेद्य दाखवू शकता, दूध साखरचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या पद्धतीने करा. किंवा मग साबुदाण्याची खीर असते त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. किंवा दुसऱ्या दिवशी जरी केला त्या दिवशी गोडाचा नैवेद्य आधी सांगेल तुम्हाला तो दाखवायचा पोथीला कधीही, आणि त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. तोच नैवेद्य आपण खाल्ला म्हणजे बिना कांदा लसूणचा राहील तो आपण ग्रहण करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण आसन सोडायचं आहे. आता पूजा मांडणी वगैरे मांडली तर मग त्या दिवशी राहू द्यावी एक दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी आपण उचलू शकतो. आणि तुम्हाला सांगेल जर उपवास असेल त्या दिवशी आपण केलं तर संध्याकाळी आपल्याला या उपवासाचं उद्यापन करायचं असतं. आता उद्यापन कसं करावं, काय करावं, तर बघा त्या दिवशी आपण parayan केलं, सगळं काही लवकरात लवकर parayan वगैरे केलं. त्यानंतर आपण आपल्या घराजवळ महादेवाचं मंदिर असेल तिथे जावं, भगवान शिवांना आपण आराधना करायची की हे महादेवा, मी अशा अशा पद्धतीने तुमचं मी parayan केलं आहे, तुमच्या चरणी मी सेवा अर्पण करत आहे, तुमची इच्छा असेल ती तिथे भगवान शिवांना सांगावी. आणि ते केल्यानंतर आपल्याला काहीतरी दान आपण मंदिरामध्ये करू शकतो. आपल्याकडून जेवढं शक्य होईल, अगदी बघा अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये अशा पद्धतीने मंदिरामध्ये दान करावं. शक्य झालं तर ज्या पद्धतीने आपण तीन दिवसीय किंवा सात दिवसीय करणार आहोत तसे त्याला जसं दान धर्म करतो तसे सुद्धा तुम्ही करू शकतात. पण तुम्हाला एक दिवसीय parayan हे जास्त करायचे असेल तर शेवटच्या पारायणाला तुम्ही उद्यापन करून अशा पद्धतीने दान धर्म करू शकता. जर तुम्ही जास्त parayan करणार असणार तर तीन तुम्हाला असं एक दिवसीय parayan शक्य झाले किंवा चार सोमवार तुम्हाला करायचे तर चौथ्या सोमवारी तुम्ही दान धर्म तिथे कपडे वस्त्र जे असतात, जसं मी तीन दिवसीय किंवा सात दिवसीयला सांगितलेलं आहे उद्यापनासाठी दान धर्म काय करावा, ब्राह्मण जे भटजी असतात त्यांना धोती का उपरणं अशा पद्धतीने आपण सफेद कपडे दान करायचे आहेत. तर तुम्हाला जर जास्त करायचे असतील तर शेवटच्या तुम्ही उपवासाला करू शकतात. पण मात्र एक दिवसीय जर असेल तर त्या दिवशी तुम्ही घरातल्या शिवपिंडीजवळ सुद्धा आराधना करू शकतात किंवा मग तुम्हाला जास्त करायचे असतील तर मग घरात करा आराधना. आणि त्यानंतर जर एक दिवसी एकच parayan तुम्हाला करायचंय तर नक्कीच महादेवाच्या मंदिरात जा, तिथे भेटावं, महादेवांना ती सेवा अर्पण करावी आणि आपण मनापासून त्यांना विनंती करावी. या पद्धतीने तुम्ही एक दिवसीय parayan जे आहे ते करू शकतात. पुन्हा सांगेल की हे parayan तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे, कारण बऱ्याच महिला व्हिडिओ बघून सुद्धा प्रश्न विचारतात की ताई मी अर्धे आत्ता करू का अर्धे नंतर करू का, तर नाही, तुम्हाला एकाच बैठकीमध्ये पूर्ण पंधरा अध्याय हे पठण करायचे आहेत. त्याचे असे नियम असतात. बाकी नियम बघा, झोपायचे नियम, खाली झोपू का वरती झोपू का गादीवर झोपू का इथे झोपू का, तर तसा काही नियम नाही. शक्य झालं तुम्हाला तर देवघर जिथे असतं तिथे आपण झोपायचा प्रयत्न करावा, कारण बघा असे parayan जेव्हा करत असतो तेव्हा आपल्याला स्वप्न दृष्टांत किंवा काही ना काही दृष्टांत घडत असतात आपल्यासोबत, तर ते केलं तर अतिउत्तम. ते आपला भाव ठेवून आपल्या म्हणजे जी सेवा असते ते सेवेला भाव ठेवून आपण करायचं असतं. पण तो नियम मध्ये काही येत नाही की इथे झोपावं की तिथे झोपावं. तुम्ही जसे रोज झोपत असतात त्या पद्धतीने झोपू शकतात, फक्त ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे त्या दिवशी, या पद्धतीने करावं. तर हे नियम पाळून अशा पद्धतीने तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं एक दिवसीय parayan आपल्या घरामध्ये करू शकतात. नक्कीच वेळ साध्य झाला तर नक्कीच नक्कीच एक तरी parayan तुम्ही अशा पद्धतीने आपल्या घरात करा. नाही शक्य झालं तुम्हाला एका बैठकीत तर तीन दिवसीय parayan तुम्ही करा. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. काही प्रश्न असेल, शंका असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा छोटासा नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.